नमस्कार मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण ariwork क्लासमध्ये आहे ना पानगळा शिकणार आहोत, गळा नंबर 4. तर आपलं बघा गोल गळा झालेला आहे, चौकोनी गळा झालेला आहे, मटका गळा पण झालेला आहे आणि आज आपण आता पानगळा घेणार आहे. तर पानगळा आहे ना पहिले गोल्डन थ्रेड, पानगळ्यासाठी आपण गोल्डन थ्रेड धागा वापरणार आहे. तर तो तुम्ही व्हिडिओमध्ये बघूच शकता, कारण आपल्याला याच गळ्यानी याच धाग्यानी बघा आपल्याला प्रत्येक गळ्याला चेन स्टिच करावी लागते. तर तुम्ही बघू शकता आपण पेन्सिलचा वापर करून पान आकाराचा गळा ड्रॉ करून घेतलेला आहे. तर आपण आहे ना पान गळ्याला सुरुवातीला गोल्डन थ्रेडचा वापर करणार आहे. तर गोल्डन थ्रेड धाग्याला तुम्हाला सांगितलेलं आहे की 5-6 गाठी ह्या हातानेच मारून घ्याव्या लागतात. तर ते बघा गाठी मारलेल्या आहेत आणि त्यानंतर आता आपण गोल्डन थ्रेडची चेन स्टिच करणार आहे. तर आपण चेन स्टिचचा व्हिडिओ सुरुवातीला आपल्या चॅनलवर आहे टाकलेला की चेन स्टिच कशी करायची काय, आपण हे बेसिकमध्ये शिकवलेलं आहे. तरी पण तुम्ही आपल्या चॅनलला भेट देऊन तो व्हिडिओ बघू शकता, म्हणजे तुम्हाला बेसिक सर्व काही समजेल आणि बेसिकमध्ये काय करायचं कसं करायचं हे तुमच्या सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही गेलात ना तर तुम्हाला सर्व लक्षात येईल. त्यानंतर बघा आपण आता चेन स्टिच करणार आहे. तर आपण चेन स्टिच आहे ना आपला छोटा आकाराचा गळा आहे त्यामुळे आपण सिंगलच करतो, पण ज्यावेळेस आपण ब्लाऊजवर गळा घेतो त्यावेळेस आपण 2 किंवा 3 चेन स्टिच कराव्या लागतात. म्हणजे आपल्याला गळा पलटीचा ज्यावेळेस आपण करतो ना तर त्यावेळेस मणी वगैरे आपले मशीन खाली येत नाहीत बघा, सुई वगैरे नाहीतर मग मोडते असं होतं. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की 2 किंवा चेन स्टिच 3 लाईन चेन स्टिचच्या घ्याव्या, कारण काय असतं एक जण एखादा व्हिडिओ बघतात एखादा व्हिडिओ बघत नाहीत. त्यामुळे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सुरुवातीला हे सांगत असते की 3 किंवा 2 किंवा 3 लाईन घेत जा चेन स्टिचच्या. तर बघा आपण चेन स्टिच साध्यामध्ये आपण आता एक लाईनमध्ये करून घेणार आहे. तर चेन स्टिच झाल्यानंतर आपल्याला जी आपण मटक्या गळ्याला मण्यांचा वापर केला ते मणीच आपल्याला या गळ्याला घ्यायची आहे. तर आपण मण्यांची जी लाईन आहे ती सिंगलच घेणार आहोत. मग मण्यांची आपल्याला मण्यांसाठी येलो कलरचा किंवा गोल्डन कलरचा धागा वापरायचा आहे. तर आपण हे मणी घेणार आहोत. तर आपल्याला एक किंवा दोनच मणी घ्यायचं, सुईमध्ये टाकायचा आणि खाली गाठ मारून घ्यायची. कारण काय होतं, भरपूर खूप जर मणी घेतले ना 3-4 तर मग कपड्याला ते पकडत नाहीत आणि फिनिशिंग पण येत नाही. तर त्यामुळे आपण एक किंवा दोनच मणी घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता आपण अशा पद्धतीने आपल्याला ही लाईन करून घ्यायची आहे. तर हे बघा, आता आपण मी तुम्हाला लावून दाखवलंय. आता मणी मेजरमेंटनुसार काढून घेतले आणि तुम्ही बघू शकता हे सर्व काही अंश करत आहे माझा मुलगा. त्याला आरीवर्क जमतं बघा, पण मूड आला कीच करतो, नाहीतर मग करत नाही. आता सध्या शाळेला सुट्ट्या आहेत ना, म्हणून तो मला थोडी मदत करत आहे. तर बघा, त्याला कंटाळा आला की मग तो सोडून देतो. तर आता मी मण्यांची लाईन करत आहे आणि इथे जे आहे ना पानगळ्याला कोपऱ्यावर, तिथे आपल्याला काय करायचं आहे बारकाईने बघा. थोडासा व्हिडिओ आहे ना जास्त ब्राईटनेस आलेला आहे, त्यामुळे तिथे शार्प दिसला नाही, पण मी तुम्हाला हे नक्कीच शिकवेल. हे बघा, आपण खाली मण्यांचा एक मण्याला बघा आपण खाली कोपऱ्यावर टाकणार आहे, बरोबर आहे. तिथे आपण एक मणी टाकला ना की आपल्याला गाठ घ्यायची आहे आणि गाठ घेतल्यानंतर मण्याच्या राईट साईडला वर परत एक टाका करून सुईवर काढून घ्यायची. म्हणजे काय होतं, पानगळ्याला जो कोपरा पाहिजे ना आपल्याला व्यवस्थित खाली बघा मध्यभागी तो व्यवस्थित येतो. नाहीतर काय होतं, गोल गळ्यासारखं जर आपण घेतलं तर त्याला आकार येणार नाही. ते बघा तिथे तुम्हाला थोडंसं दिसत नसेल, पण थोडं बारकाईने बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे काय होईल व्यवस्थित दिसेल. आणि हे बघा पान आकाराचा जो गळा आहे ना हा झाल्यानंतर खूप सुंदर दिसत आहे बघा. पण काय होतं माहिती आहे का, डिझाईन ज्या असतात ना प्रत्येक गळ्याच्या वेगवेगळ्या असतात. आता इथे आहे ना आपण गहू मण्यांचा वापर करून पण 3-3 मणी घेऊ शकतो. पण ॲक्च्युली काय आहे, मी इकडे बाहेर गावाला आलेली आहे, त्यामुळे मी गहू मणी वगैरे आणलेले नाही आहे. पण मी तुम्हाला मोत्यांच्या आणि छोट्या ज्या आपल्या काच पुंगळ्या असतात kachworkच्या छोट्या, तर त्या पुंगळ्यांचा वापर करून छान अशी डिझाईन आपण आता तयार करणार आहोत. तर हे बघा आपले मण्यांची लाईन पूर्ण झालेली आहे आणि आपण इथे एंडची नॉट घेणार आहोत. तो एंडची नॉटचा पण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही सुरुवातीला बघू शकता. आणि त्यानंतर आपण आता बघा एंडची नॉट झाल्यानंतर पेन्सिलचा वापर करून मार्किंग करून घेणार आहे की आपल्याला कुठे कुठे मणी घ्यायचे. तर आपण इकडनं 5 मोती आणि तिकडनं 5 मोती असे आपण करून घेणार आहे. तर हे बघा मोती आहेत ना, मोती झाले की एक छोटी मोती आहे ना थोडेसे मोठे घ्यायचे, म्हणजे कसं डिझाईनला एक लुक येतो. आणि मोती आणि पुंगळी सोबतच जरी आपण ओवली ना तरी चालते. तर पहिले पुंगळी घ्यायची मग मोती घ्यायचा आणि दोन्ही सोबतच ओवल्यानंतर एंडची नॉट मारून घ्यायची. आणि इथे मध्यभागी आहे ना खाली आपण एक शुगर बीट्स मनी आणि मोती दोनचा वापर करणार आहे. हे बघा, मोती आणि पुंगळीचा वापर केलेला आहे आणि खाली आहे ना मध्यभागी कोपऱ्यावर एक मोती आणि मणी वापरलेला आहे. तर काय होतं, डिझाईन आहे ना पूर्ण झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, खूप सुंदर दिसते. सिंपल आहे पण छान आहे दिसायला. आणि गळा आहे ना, जर समजा आपल्याला कोणाला सिंपल डिझाईनचा जर गळा करायचा असेल तर आपण इथे फ्रंट साईडला पण हा गळा प्रिन्सेस कटला वगैरे छान दिसतो आणि बॅकलाही छान दिसतो. तर तुम्ही कोणत्याही म्हणजे डिझाईनला पानगळा हा उठून दिसतो बघा. तर हे बघा, आपलं जे आहे ना इकडनं आपण 5 मोती ववणार आहे आणि मध्यभागी जे आहे ना आपण हे बघा एक मोती आणि मण्यांचा वापर करणार आहे. तर डिझाईन तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला आता पूर्ण व्यवस्थित दाखवत आहे, सुंदर दिसत आहे. अर्धा गळा आपला झालेला आहे, तसाच आपण आता इकडचा अर्धा गळा पूर्ण तयार करून घेणार. इकडचा व्हिडिओ आहे ना मी तुम्हाला थोडासा फास्टच करून दाखवते आणि इकडच्या सारखाच आपण जसं आता राईटला केलं तसंच आपण लेफ्टला डिझाईन करणार आहोत. हे बघा, मोती आणि पुंगळ्यांची जी लाईन आहे जसं आपण तिकडनं केलं ना तशीच डिझाईन ही आपण इकडनं करून घेणार आहोत. आणि प्रत्येक डिझाईनला आपण एंडची नॉट घेतलेली आहे.
तर तुम्ही बघू शकता आपली डिझाईन आता पूर्ण झालेली आहे. आणि डिझाईन जर आवडली असेल तर डिझाईनला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन गळा शिकणार आहोत. धन्यवाद.